ज्येष्ठ Congress नेते सॅम Pitroda यांनी आपल्या विधानांमुळे अनेकदा त्यांच्याच पक्षाला अडचणीत आणलेला आहे आणि त्याचा प्रत्यय मंगळवारी पुन्हा आलेला आहे. अमेरिकेमध्ये आई किंवा वडिलांचा मृत्यू झाला तर मुलांना शंभर टक्के संपत्ती वारसा हक्कात मिळत नाही, कारण संपत्तीचा पंचावन्न टक्के भाग सरकार कर म्हणून घेतं. मला हा कायदा योग्य वाटतो, पण भारतात तसं काहीच नाहीये. यावर चर्चा झाली पाहिजे, कारण संपत्तीचं पुनर्वाटप करायचं असेल तर लोकहितार्थ नवे कायदे करावे लागतील असं पित्रोदा यांनी म्हटलं. यावरनं भाजपनं Congress वर सडकून टीका केलेली आहे.
Let me tell you, in America, there is an inheritance tax. So if, let's say, one has hundred million dollars worth of wealth, and when he dies, he can only transfer probably forty-five percent to his children. fifty-five percent is grabbed by government. Now, that's an interesting law. In India, you don't have that. If somebody is worth ten billion and he dies, his children get ten billion. Public get nothing. So these are the kind of issues people will have to debate, discuss.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.